पुणे रेल्वे स्टेशनवर प्रचंड गर्दी होती. प्रवाशांची ये-जा सुरू होती, पण प्लॅटफॉर्म क्रमांक 4च्या एका बाकावर एक वृद्ध महिला, राधाबाई, गेल्या अनेक तासांपासून डोळ्यात प्राण आणून पुलाकडे पाहत होत्या. त्याच स्टेशनवर संदीप नावाचा एक तरुण चहा विकण्याचे काम करायचा. सकाळपासून तो चहाच्या केटली घेऊन फिरत होता आणि प्रत्येक वेळी त्याला त्या माऊली त्याच ठिकाणी बसलेल्या दिसत होत्या. संध्याकाळ झाली. संदीपची कामाची वेळ संपली होती. त्याने पाहिले की राधाबाई अजूनही तिथेच होत्या, पण आता त्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि व्याकुळता दिसत होती. संदीप त्यांच्या जवळ गेला आणि म्हणाला, "आजी, सकाळपासून पाहतोय तुम्हाला. कुणाची वाट बघताय का? घरून कुणी येणार आहे का घ्यायला?" राधाबाईंनी थरथरत्या आवाजात उत्तर दिले, "बाळा, माझा मुलगा पंकज मला शहरातल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेणार होता. त्याने मला इथे बसवले आणि म्हणाला, आई, तू इथेच थांब, मी तिकिटे काढून येतो. पण अजून तो आलाच नाही. त्याला काही झाले तर नसेल ना?" संदीपला स्टेशनवर काम करताना अशा अनेक घटनांचा अनुभव होता. त्याला कळून चुकले की मुलाने आपल्या वृद्ध आईला फसवून तिथे सोडले आहे. तरीही तो काही बोलला नाही. त्याने आजींना चहा आणि बिस्किटे दिली. रात्र होऊ लागली होती. संदीप म्हणाला, "आजी, इथे रात्रभर बसणे सुरक्षित नाही. माझा मुलगा पंकज आता येणार नाही, हे कदाचित तुम्हालाही उमजले असेल. जर तुमची इच्छा असेल, तर आजची रात्र माझ्या घरी चला. उद्या आपण काहीतरी मार्ग काढू." संदीपचे घर एका छोट्या वस्तीत होते. तिथे त्याची पत्नी सरिता आणि दोन लहान मुले राहत होती. संदीपने आजींना घरी आणले तेव्हा सरिताने कोणतेही प्रश्न न विचारता त्यांचे स्वागत केले. तिने आजींना प्रेमाने जेवण वाढले. राधाबाईंच्या डोळ्यात पाणी आले, कारण ज्या मुलाला त्यांनी रक्ताचे पाणी करून वाढवले, त्याने त्यांना सोडून दिले होते आणि एका अनोळखी कुटुंबाने त्यांना आश्रय दिला होता. राधाबाई संदीपच्या कुटुंबात विरघळून गेल्या. त्या मुलांना गोष्टी सांगायच्या, सरिताला कामात मदत करायच्या. एक दिवस राधाबाईंनी आपल्या जुन्या, जीर्ण झालेल्या पिशवीतून एक जुना डबा काढला. त्या म्हणाल, "संदीप, हे बघ. माझ्या पतीच्या नावावर गावी एक पडकी जमीन होती. पंकजला वाटले ती जमीन कवडीमोल आहे, म्हणून त्याने ती विकायचा प्रयत्न केला नाही. पण मला वाटते, तू एकदा जाऊन तपास कर." संदीप गावी गेला आणि त्याला धक्काच बसला.
ज्या जमिनीला सगळे पडीक समजत होते, त्या जमिनीतून आता नवीन राष्ट्रीय महामार्ग, नॅशनल हायवे जाणार होता. सरकारने त्या जमिनीसाठी 5 कोटी रुपयांची भरपाई जाहीर केली होती. राधाबाई आता अधिकृतपणे करोडपती झाल्या होत्या. संदीपने प्रामाणिकपणे सर्व कागदपत्रे पूर्ण केली. राधाबाईंनी त्या पैशातून शहरात एक मोठे घर घेतले आणि संदीपच्या कुटुंबाला आपल्यासोबत राहण्यास सांगितले. तुम्ही मला रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त प्रेम दिले, आता हे सर्व तुमचेच आहे, असे त्या म्हणाल्या. ही बातमी वायासारखी पसरली आणि राधाबाईंचा मुलगा पंकज याला जेव्हा हे कळाले, तेव्हा तो धावतच त्यांच्या नवीन बंगल्यावर पोहोचला. तो खोटा रडण्याचा आव आणू लागला. आई, मला माफ कर. त्या दिवशी स्टेशनवर गर्दीत मी तुला विसरलो आणि नंतर तुला खूप शोधले, पंकज ओरडून सांगत होता. पण राधाबाई आता शांत होत्या. त्यांनी पंकजला रोखले आणि म्हणाल्या, पंकज, त्या दिवशी स्टेशनवर मी फक्त आई म्हणून तुझी वाट पाहत नव्हते, तर एका माणसातील माणुसकीची वाट पाहत होते. ती माणुसकी मला संदीपमध्ये भेटली. आता माझ्याकडे तुला देण्यासाठी काहीही नाही, कारण माझे सर्व काही मी माझ्या ख्या मुलाला संदीपला दिले आहे. पंकजने संतापून राडा घालायला सुरुवात केली आणि संदीपला धमकावले. त्याने संदीपवर हात उचलण्याचा प्रयत्न केला, पण संदीपने खंबीरपणे त्याला रोखले. दरम्यान सरिताने आधीच पोलिसांना बोलावले होते. पोलिसांनी पंकजला तिथून हाकलून लावले. आज राधाबाई, संदीप, सरिता आणि मुले एका सुखी कुटुंबासारखे राहत आहे. ही कथा आपल्याला शिकवते की रक्ताच्या नात्यापेक्षा कर्तव्याचे आणि प्रेमाचे नाते मोठे असते. दुसऱ्याला मदत करण्याची वृत्ती असेल तर देव तुम्हाला कधीच कमी पडू देत नाही. स्वार्थ माणसाला तात्पुरता फायदा देऊ शकतो, पण प्रेम आणि प्रामाणिकपणा आयुष्यभराची साथ देतात.